बोला पुंडलिका वरदे विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम संत ज्ञानेश्वर महाराज की जय. हरिपाठ विवरण या मालिकेत आज आपण हरिपाठातील जो शेवटचा अभंग आहे त्याचं चिंतन करणार आहे. माऊली कृपेने हरिपाठावरील सर्व अभंगाचं चिंतन करण्याचा आपला मनोदय होता आणि तो सुदिन आज उगवलेला आहे. आज आपण हरिपाठातील शेवटच्या अभंगाचं चिंतन हाती घेत आहोत. हरिपाठातील हा जो शेवटचा सत्ताविसावा अभंग आहे, काय आहे तो अभंग? सर्व सुख गोडी साही शास्त्र निवडी, रिकामा अर्धघडी राहू नको. लटिका व्यवहार सर्व हा संसार, वाया एर झार हरिवीण. नाममंत्र जप कोटी जाईल पाप, कृष्ण नामी संकल्प धरुणी राहे. निजवृत्ती काढी सर्व माया जो सर्व माया तोडी, इंद्रिया सवडी लपो नको. तीर्थवृत्ती भाव धरी रे करुणा, शांती दया पाहुणा हरी करी. ज्ञानदेव प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान, समाधी संजीवन हरिपाठ. आपण म्हटल्याप्रमाणे हरिपाठातील हा सहा चरणाचा मोठा असलेला अभंग आहे. यापूर्वी हरिपाठामध्ये आठवा जो अभंग होता तो सहा चरणाचा आहे आणि हा शेवटचा सत्ताविसावा अभंग सहा चरणाचा आहे. अभंग खूप मोठा आणि थोड्या वेळेत आपल्याला त्याचं चिंतन करणं या मर्यादा आहेत. त्यामुळे यापूर्वी अभंग चिंतनाचे काही आपण प्रमाण आणि दृष्टांत देत होतो, ते प्रमाण आणि दृष्टांत न देता फक्त तात्विक दृष्टाने या अभंगाचा आपण अर्थ पाहू, यावर आपण चिंतन करू. नित्याप्रमाणे या अभंगाचा तात्विक आणि संक्षिप्त अर्थ जर आपल्याला पाहायचा असेल तर आपल्याला असा अर्थ करता येईल किंवा असा पाहता येईल, सकळ सुखाची गोडी ज्यात साठवलेली आहे आणि सहाही शास्त्रांनी सार जे मंथून काढलेलं आहे, निवडून काढलेलं आहे, ते हरिनाम नाम जप मंत्र घेतल्या वाचून तो अर्ध घडीही राहू नको. अर्ध घडी म्हणजे घडी क्षण, अर्धा क्षण सुद्धा राहू नकोस. हा सर्व संसार आहे तो मिथ्या आहे, लटिका आहे.
आणि या संसारात गुंतून पडून तू जर हरिनाम घ्यायला विसरलास, हरी वाचून या जन्म मरणाच्या एरझाऱ्या तुला तुझ्या पदरी पडतील. आणि ह्या एरझाऱ्या म्हणजे व्यर्थ सीन आहे. यासाठी तू हरिनामाचा जप कर. हरिनाम जपाने कोट्यावधी पापे नाहीसे होतात. श्रीकृष्ण नामाचा संकल्प मनामध्ये दृढ धारण कर. स्वतःच्या वरतीला तू संसारातून काढून टाक. चित्ताला भ्रम निर्माण करणाऱ्या जे सर्व प्रकारच्या माया आहेत त्यात तू फसू नको, त्यात तू अडकून पडू नको. ते फास तोडून टाक, माया तोडी. विषयात गुंतणे हा इंद्रियाचा मूळ स्वभाव आहे. या इंद्रियाचे लाड तू पुरवू नकोस, त्याच्या मागे लपून हरिनामापासून दूर जाऊ नकोस. पवित्र तीर्थ आणि व्रत याच्या प्रती मनामध्ये श्रद्धा ठेव. मनात नेहमी शांती, दया, करुणा असू दे. अशा रीतीने तू प्रत्यक्ष हरीला आपला पाहुणा म्हणजेच प्रिय करून घे. पाहुणा आणि प्रिय केला की त्याला दूर करण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. प्रत्यक्ष हरिनामाचे पठन समाधी संजीवन देणारे आहे. जीव ब्रह्म ऐक्याची भावना समाधी प्राप्त करून देणारे आहे. आणि हे जे ज्ञान आहे, हे ज्ञान प्रत्यक्ष माझे सद्गुरू निवृत्तीनाथांनी मला दिलेले आहे. ते मला प्रमाणभूत आहे. हरिपाठाशिवाय इतर कोणतंही प्रमाण मला घेण्याची गरज नाही, असे माऊली ज्ञानेश्वर महाराज या अभंगातून म्हणतात. हा झाला या हरिपाठातील अभंगाचा संक्षिप्त अर्थ. पण नित्याप्रमाणे आपण या हरिपाठातील सहाही चरणाचं अत्यंत त्रोटक पद्धतीने वेगळं आणि स्वतंत्र चिंतन करणार आहोत, जेणेकरून आपल्याला आणखीन काही अभंगातील चरणाला स्पष्टता देता येईल. या अभंगाचं सविस्तर चिंतन करत असताना आपण प्रत्येक चरणाचा स्वतंत्र विचार करूया. काय आहे अभंगातील पहिलं चरण? सर्व सुख गोडी साही शास्त्र निवडी, रिकामा अर्धगडी राहू नको. अभंग तसा मोठा आहे, पण आपल्याला थोडक्यात याचं चिंतन करणं गरजेचंच आहे. सर्व सुख गोडी, सर्व सुखाची गोडी घे, सर्व सुखाचं, सर्व सुख तू चाख. साही शास्त्राने जे सार निवडून काढलेलं आहे, जी मंथन आहे, निवडुनी मंथुनी अनंता नवनीता तैसे घे अनंता. नवनीत मंथून जे अनंता काढलेला आहे, साही शास्त्र निवडी, साही शास्त्रा निवडून जे सार काढलेला आहे ते हरिनाम तू घे. सर्व शास्त्राचे सार हरिनामच आहे. वेद आणि उपनिषदाचे सार हरिनामच आहे. वेद अनंत बोलिला आणि सार इतकाची काढिला, निज निष्ठा नाम गावे विठ्ठलाशी शरण जावे. सर्व शास्त्र उपनिषद यांचं सार मात्र भगवंतच आहे. त्याचे नाम घेण्या वाचून तू अर्ध घडी म्हणजे अर्धा सेकंद सुद्धा रिकामा राहू नकोस. तू जर असा वेळ दवडलास तर नाही काळ सत्ता आपली हाती. तो काळ आपल्याला कधी घेऊन जाईल याची नेम नाही. म्हणून तू रिकामा अर्ध घडी सुद्धा राहू नकोस असं माऊली म्हणतात. सर्व सुख या शब्द आपल्याला विस्तृतरित्या चिंतन करता येईल. खरं म्हणजे प्रापंचिक माणूस हा सुखाची संकल्पना भ्रामक रीतीने करतो. प्रापंचिक माणसाला सुख त्याचं घर, त्याची मुलं बाळं, त्याची बायको, त्याची साधन संपत्ती, जमीन जुमला, भौतिक साधने, ऐश्वर्य यामध्ये प्रापंचिक माणसाला सुख वाटतं. पण प्रत्यक्ष हे सुख आहे का? नाही हो. हे सुख नाही, हे विषय आहेत विषय, आणि हे दुःखाचे मूळ आहेत. दुःखाचे मूळ हे विषयाची आसक्ती आहे. यातून सुख कधीच कोणाला मिळलेलं नाही. भौतिक साधनाने सुख कधी मिळत नाही. आपण म्हणतो या संसाराच्या गोष्टी जमा करणे म्हणजे दुःखाच्या गर्तेत जास्त खोलवर रुतत जाणे. संसार दुःख मुळ चोहीकडे इंगुळ, विश्रांती नाही कोठे. हे जे आपण म्हणतो ती संसाराच्या पायी आहे. विषय सेविता कोण तृप्त झाला, इंधनी निवाला अग्नी कोठे. सतत विषयाची आवडी, विषयाची आवडी संसारात, यातून समाधान आहे का? नाही. सर्व सुख जर घ्यायचं असेल तर सर्व सुख हे त्या पांडुरंगाच्या चरणात आहे, नामात आहे, हरिचिंतनात आहे. सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर, सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर, आनंदाचा कंद विटेवरी उभा.
आनंदाचं मूळ तो ब्रह्म आहे, ते नाम आहे. म्हणून या सर्व सुखाची गोडी जर घ्यायची असेल तर आपल्याला नामचिंतन करावं लागेल. हे सर्व शास्त्राने सांगून ठेवलेलं आहे. आणि या नामचिंतनासाठी तू रिकामा अर्ध घडी सुद्धा राहू नको असं माऊलीवरील अभंगातून आपल्याला सांगतात. चिंतन मायबापानं खूप मोठं आहे, पण वेळेच्या अभावी आपल्याला तेवढ्या मोठ्या प्रमाणात चिंतन करता येणार नाही, म्हणून आपण फक्त त्याचा सार समजून घेऊया. या अभंगाचं दुसरं चरण असं आहे, लटिका व्यवहार सर्वा संसार वाया येर झार हरिविना. साधा सोपा आहे. हा संसार पूर्ण लटका आहे, मिथ्या आहे, खोटा आहे. संसारात अडकून पडशील तर वाया येर झार हरिविना, हा हरीला जर मुकशील तर जन्म मृत्यूच्या येरझाऱ्या तुला कराव्या लागतील. संसार लटिका आहे, संसार हा असार आहे, मिथ्या आहे. संसार दुःख मुळ चोहीकडे वेंगुळ, विश्रांती नाही कुठे रात्रंदिस तळमळ. किंवा आपण संसाराच्या बाबतीमध्ये अनेक तुकाराम महाराजांच्या अभंगाचा आधार घेता येईल. जन हे सुखाचे दिल्या घेतल्याचे अंतकाळीचे नाही कोणी, कोणीच नाही, संसार मिथ्या आहे. किंवा मी ज्याला माझं माझं म्हणतो किंवा बायका मुलं म्हणतो तेही आपलं कुणी नाही. सख्या गोत्र बहिणी सुखाचे सोबती मोकलून या देते अंतवेळी. किंवा आयुष्य वेचून कुटुंब पोसले काय हित केले सांग बापा. हा संसार पूर्णतः मिथ्या आहे. लटिका व्यवहार सर्व हा संसार. नाम न घेता तू या संसारात अडकून पडशील तर जन्म मरणाच्या फेऱ्या सापडशील, आणि जन्म मरणाच्या फेऱ्या सापडलास की दुःखाच्या दुष्ट चक्रात तो अडकून पडशील. म्हणून माऊली म्हणतात, लटिका व्यवहार सर्व हा संसार वाया येर झार हरिविण. या अभंगाच्या तिसऱ्या चरणात माऊली असं म्हणतात, नाम जप नाम मंत्र जप कोटी जाईल पाप, कृष्ण नामी संकल्प धरुणी राहे. मृत्यू लोकामध्ये देह धारण केल्यानंतर पुनर्जन्माच्या पापाचा संशय वर्तमानातील दुःखालाही कारणीभूत ठरतो आणि या दुःखाची निवृत्ती होणं दुरापास असतं. पण या दुःखातूनही निवृत्त होण्यासाठी नाम जप मंत्र खूप मोठं साधन आहे. नाम जप मंत्राने कोट्यावधी पातक नष्ट होतात असे माऊली या अभंगातून सांगतात. नाम मंत्र जप कोटी जाईल पाप किंवा अनंत पातकाचे निर्वतक हा जो नाममंत्र जप आहे तो करण्याचा मनामध्ये दृढ संकल्प कर, कृष्ण नामी संकल्प धरुणी राहे.
नाम कृष्ण नामा नाम कृष्ण नामाशिवाय जर दुसरा संकल्प होईल तर ते पातक घडेल. संत तुकाराम महाराज याबाबत म्हणतात, तुका म्हणे मज आणिका संकल्प. काय म्हणतात पहा, तुका म्हणे मज आणिका संकल्प अवघीच पापे घडतील. किंवा संकल्पाशी अधिष्ठान नारायण गोमटे. एकच संकल्प, कृष्ण नामी संकल्प, नारायण गोमटे. म्हणून माऊली म्हणतात, नाम मंत्र जप कोटी जाईल पाप, कृष्ण नामी संकल्प धरुणी राहे. या अभंगाच्या चौथ्या चरणामध्ये माऊली असं म्हणतात, निजवृत्ती काढी सर्व माया तोडी, इंद्रिया सवडी लपो नको. निजवृत्ती काढणे म्हणजे अंतरंगातील जी विषयाची आसक्ती आहे ती आसक्ती तू सोड. सर्व मायाचा अर्थ अंतर्बाह्य सर्व प्रकारची आसक्ती यावरचा मोह सोड. आणि माया ही संसाराचं दुःख मूळ आहे. पहा, सर्व संसार माया जाळात गुंतलेला आहे आणि हे माया पास तोडल्याशिवाय आपल्याला परमार्थाला जाता येणार नाही, परमार्थ घडणार नाही, मन परमार्थात गुंतणार नाही. आणि मग ही माया पास जो आहे हे तोडण्यासाठी इंद्रियाचं लांगुल चांगुल नाही केलं पाहिजे. पहा, आपलं मन आणि इंद्रियाची फार जीवलग दोस्ती आहे. मन इंद्रियाच्या अधीन होतं आणि इंद्रिय विषयाकडे सतत धाव घेतं. इंद्रियाला विषयाशिवाय दुसरं काहीच आवडत नाही. आणि एकदा का मन इंद्रियाला लालचावलं की आपला, एकदा का इंद्रिय विषयाला लालचावले की मग ते मन इंद्रियाच्या पाठीमागं आणि इंद्रिय विषयाच्या पाठीमागं, आणि मग दुःखाची निर्मिती, दुःख आणि दुःख. या इंद्रियाचे लांगुल चांगुल करण्यामध्ये तू पडू नकोस. इंद्रियाच्या पाठीमागं लपून तू हरिनामाला मुकू नकोस. म्हणून माऊली म्हणतात, इंद्रिया सवडी लपो नको. पुढच्या ओळीमध्ये चरणामध्ये माऊली असं म्हणतात, तीर्थवृत्ती भाव धरिरे करुणा, शांती दया पाहुणा हरी करी. सिद्ध होण्याकरिता तीर्थव्रत करावे लागतात. तीर्थाटन व व्रत आचरण घडले तर संसार बंधन सैल होतात. ज्ञानेश्वर महाराज, नामदेव महाराज आदी करून अनेक संतांनी तीर्थयात्रेला गेल्याचे अनेक उदाहरण आणि दृष्टांत आपण पाहतो. तीर्थव्रतासाठी मनामध्ये सद्भाव धरून राहावे. तीर्थव्रती भाव धरी रे करुणा, शांती दया पाहुणा हरी करे. अरे शांतीसाठी हरी जो आहे तो शांती देणारा पाहुणा आहे. चित्त समाधान असेल तर शांती निर्माण होते आणि शांती असेल तरच आपल्याला आनंद मिळतो. परमार्थी चित्त आपलं टिकून राहतं.
चित्ताचं समाधान ही नाममंत्राशिवाय, नामाशिवाय, हरीशिवाय कोठेही आपल्याला लाभणार नाही. आपण सहज तुकोबाच्या अभंगातून म्हणतो पहा, शांती प्रती नाही सुख ये रावगेची दुःख, म्हणून या शांती धरा उतराल पैल तिरा. शांती दया पाहुणा करी हरी, शांती धारण कर, त्याच्याशिवाय सुखाची अनुभूती नाही, त्याच्याशिवाय चित्तामध्ये एकाग्रता नाही. आणि या सर्व गोष्टीसाठी हरी जो जप आहे, हरी जो आहे भगवंत आहे, त्याला तू तुझा पाहुणा करून घे, त्याला जवळ कर, त्याचं सदैव चिंतन तू आपल्या मनामध्ये धारण कर. अशा प्रकारे माऊली या अभंगातून म्हणतात. शेवटच्या ओळीमध्ये माऊली असं म्हणतात, ज्ञानदेव प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान समाधी संजीवन हरिपाठ. ज्ञानेश्वर महाराजांना इतर काही प्रमाण नाही, हरिपाठ हा एकमेवच प्रमाण आहे. भगवत स्वरूपाच्या यथार्थ ज्ञानाचे साधन, काय म्हणतोय मी, भगवत स्वरूपाच्या यथार्थ ज्ञानाचे साधन हा हरिपाठ आहे. आणि हे हरिपाठाचे ज्ञान मला माझे सद्गुरू श्री निवृत्ती देवाने दिलेले आहेत, अशा प्रकारे ज्ञानदेव माऊली या चरणातून सांगतात. ज्ञानदेव माऊली ज्ञानेश्वरीमध्ये याबाबत संजीवन हरिपाठ सांगताना सांगतात, समाधी साधन संजीवन नाम. काय म्हणतात माऊली पहा, समाधी साधन संजीवन नाम शांती दया सम सर्वाभूती, समाधी साधन ते राम नाम चिंतन. संत एकनाथ महाराज असं म्हणतात, एका जनार्दनी खुंटली उपाधी सुखाची समाधी साधली. सुखाची समाधी हे हरिपाठ आहे, इतर कुठलंही प्रमाण घेण्याची गरज नाही. अखंड सुखाच्या समाधीचा जो हरिपाठ आहे हा समाधी संजीवन हरिपाठ आहे. अशा प्रकारे ज्ञानेश्वर माऊली या अभंगातून म्हणतात. मायबापानो, हरिपाठातील शेवटचा अभंग अत्यंत मोठा आणि विस्तारित स्वरूपाचा आहे. यावर चिंतन करणं महाकठीण आणि दीर्घ स्वरूपाचं आहे. यामधील प्रत्येक शब्दाचा अर्थ जर पाहिला, जैसे बिंबजरी बचिके एवढी परी प्रकाशाशी त्रिलोक्य तोकडे, तेने शब्दाची व्याप्ती पाडे अनुभवावे, एवढं प्रचंड सामर्थ्य या प्रत्येक शब्दामध्ये आहे. पण आपण अत्यंत संक्षिप्त स्वरूपामध्ये या अभंगाचं चिंतन या ठिकाणी मांडलेलं आहे. हरिपाठातील या शेवटच्या अभंगाचं चिंतन आपण या ठिकाणी थांबूयात आणि संपूर्ण सेवा संत ज्ञानेश्वर माऊलीच्या चरणी अर्पण करूयात. रामकृष्ण हरी पांडुरंग हरी, रामकृष्ण हरी पांडुरंग.